यारवळीच ठोकतो का नाही बघतो मला मारची ना तू संतोष भाई या सारखं तुला सुपारी दिली दिसती म्हणूनच मारणार आहे संतोष बायाचा तुझा दुसरा नंबर होता मारायला हो ना माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना तू म्हणला ना तुझाच नंबर होता माझा नव्हता माझा होता ना तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती पण माझाच नंबर होता ना माझ्या हाताने सुपारी दिलेली ठीक आहे उद्या कुठं भेटायचं मला मारायला येतो मी येतो कुठे ये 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 तू ये मध्ये चल परळीत येतो हा तू काय आधी म्हणला परळी मध्ये नाव सांग मी परळीत येतो कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला जणांच्या मुंड्याचं येतो ना तिथं येऊ का कार्यालयात तिथं येतो एकटा येतो एकटा एकटाच येतो रे बाबा एकटाच एकटा येऊ त्याला येतो येतो फक्त सकाळी फोन चालू ठेवतो येतो सकाळी पान चालू दारू पिऊन नको हे करू मी बारा वाजता फोन उचलतो म्हणजे दारू तुझ्या बोलण्या तुझी भाषा वापरू आम्हाला दहा शिवाय देऊ अजून तू पाटला देऊ नको फक्त तुला विनंती पाटलाला देऊ नको माझी हा धारांगी पाटला शिवाय देऊ नको तुम्हाला मुंड्याला आमचा ज्या निषेध करता तुम्ही धनंजय मुंडेला बदनाम करते त्याचा तुम्ही केला निषेध आम्ही काय म्हणलो का